नमस्कार. के वाय सी केली पण तरीही रब्बी व अतिवृष्टीचे पैसे खात्यावरती जमा झाले नाहीत. तर तुम्ही एकटे नाही आहेत, हजारो शेतकरी हाच प्रश्न विचारत आहेत की के वाय सी केली पण खात्यावरती पैसे का नाही जमा झाले. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत की कोणत्या चुका झाल्यामुळे पैसे अडकत आहेत ते सांगणार आहोत, त्यासोबतच उपाय देखील पाहणार आहोत आणि ई के वाय सी झाल्यावर तुम्हाला तुमचे स्टेटस, अर्जाची स्थिती कशी दिसणार आहे, त्यावरून कोणता अर्थ लावायचा ते देखील याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर के वाय सी डन दिसतं पण ॲक्सेप्ट झालेलं नसतं. आता कशा वेळेला हे दाखवतं ते एकदा बघा. तुमच्या मोबाईलवरती के वाय सी डन दाखवतो पण बँकेत व्हेरीफाय नसतं. तर जेव्हा के वाय सी पूर्ण मानलं जातं त्यावेळेला आधार ऑथेंटिफिकेशन आणि बँक व्हेरिफिकेशन व्हेरिफिकेशन या दोन्ही प्रोसेस पूर्ण असतात. आता लक्षात घ्या, के वाय सी पूर्ण केव्हा मानलं जातं तेव्हाच जेव्हा आधार ऑथेंटिफिकेशन आणि बँक व्हेरिफिकेशन ह्या प्रोसेस पूर्ण असतात, अशा वेळेलाच के वाय सी डन मानलं जातं. पण के वाय सी तुमच्या मोबाईलवरती डन दिसते पण बँकेत मात्र व्हेरीफाय नसते. तर अशा वेळेला कोणता उपाय करायचा आहे तेही सांगते पुढे. परंतु असं जर दिसत असेल तर तुम्हाला लवकर काळजी घेण्याची गरज आहे के वाय सीची नीट विचारपूस करण्याची. तर बँकेत जाऊन विचारा की D B T K Y C bank side verify झाली आहे का, असं जाऊन बँकेमध्ये तुम्हाला विचारायचं आहे. झालं असेल तर ठीक, पैसे अडकणारच नाहीत, आणि नसेल झालं तर त्यावरती तुम्हाला दुरुस्ती करावी लागणार आहे. आता दुसरी गोष्ट, खात्यात I F S C code जुना किंवा बदललेला तर कायम दिसणारी समस्या आहे ही. म बँक मर्ज झाली, शाखा बदलली, I F C बदलला आणि सिस्टीममध्ये जुना I F S C पडून राहिला. आता सिस्टीमला काय झालं तर सिस्टीम मिसमॅच झाली की रब्बीचे पैसे परत जातात. तर पहिला जो होता जुना तो I F S C होता तिथे तुमचा, आणि त्यानंतर जो बदलला तो तुम्ही अपडेटच केला नाही, त्यामुळे सिस्टीम तो मिसमॅच दाखवते. आता ह्यावरती उपाय काय तर फार्मर I डीवर लॉग इन करा आणि नवीन I F S C टाकून सेव्ह करून घ्या. आता के वाय सी झाली पण स्टेटस काय दाखवतं त्यावरून कोणता अर्थ लावायचा ते एकदा सांगते. जर का तुमची अर्जाची स्थिती हे तुम्हाला पेमेंट रिजेक्टेड दाखवत आहे तर त्याचा अर्थ काय, तर आधार सीडिंग पूर्ण नाही व ई के वाय सी update नाही, म्हणून आलेला निधी हा परत गेला. आता यावरती उपाय काय तर जवळच्या बँकेत जायचे, आधार सीडिंग व आधार मॅपिंग करून घ्यायचे, त्यानंतर सी एस सी सेंटरला जाऊन के वाय सी तुमची पूर्ण करून घ्यायची आहे. हा मेसेज आला असेल तर, अशी अर्जाची स्थिती दिसत असेल तर ठीक आहे. आता दुसरं, पेमेंट सक्सेसफुल पण खात्यामध्ये पैसे नाही आले. आता अनुदान तर पाठवण्यात आलं परंतु खात्यावरती तिथे जमाच झालं नाही, अशा वेळेला काय करायचं तर उपाय, कधी कधी बँकेची सिस्टीम हे उशिरा काम करते, त्यामुळे घाबरायचं कारण नाही आहे. जर पेमेंट सक्सेसफुलचं स्टेटस दिसत असेल तुम्हाला तर तुमच्या खात्यामध्ये पैसे हे जमा होणारच आहेत, त्याची काळजी नसावी.
पण हे पेमेंट सक्सेसफुल दाखवत आहे आणि खात्यामध्ये पैसे आले नाही तर काही शेतकरी खूप डिप्रेशनमध्ये जातात, काहींना टेन्शन येतं की पैसे का आले नाहीत वगैरे, ह्याचे आले किंवा माझे का नाही आले. तर अशा वेळेला काळजी करायचं कारण नाही आहे. जर सक्सेसफुलचा दाखवत असेल स्टेटस तर तुमचे पैसे येणारच आहेत. तर या व्हिडिओमध्ये काय पाहिलं, जे चूक झाली त्यावरती उपाय काय करायचा आणि अर्जाची स्थिती कशा पद्धतीने दाखवता येते, जे दाखवलं जाईल त्यावरती काय उपाय करायचा आहे ते देखील पाहिलेलं आहे. तर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. योजना घरपोचला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे आभार, धन्यवाद. अनेक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्यांना देखील याची माहिती होईल व तुम्ही कमेंट करायला देखील विसरू नका. तुमच्या कोणत्या समस्या असतील तर त्या कमेंटद्वारे सांगा, त्या पूर्ण करण्याचा, त्या तुमच्या शंकांचं निवारण करण्याचा नक्की प्रयत्न योजना घरपोचचाच आहे. धन्यवाद.